तेवीस रुपये रुपये तेवीस रुपये पंधरा नंबर बो एक रुपये तेवीस चोवीस रुपये पंचवीस रुपये सत्तर सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये एकोणीस रुपये एकोणतीस रुपये एकोणतीस रुपये चौदा पंधरा सत्तर रुपये बावीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये सत्तावीस रुपये रुपये अठ्ठावीस रुपये वीस रुपये एकतीस एकतीस रुपये पंधरा रुपये સતરા એકવીસ વીસ રૂપાયો પન્નાસ એકાવન બાવન ત્રેપન ચોપન પંચાવન છપ્પન સત્તાવન અઠ્ઠાવન એકઠ एकोणसाठसा एकसष्टशे बाय त्रेसष्ट रुपये रो के चौदा नंबर पंचवीस रुपये सत्तर अठ्ठाव रुपये अठ्ठावीस रुपये एकोणतीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये तेतीस रुपये चौतीस रुपये पस्तीस रुपया छत्तीस रुपये अडतीस रुपये रुपये अडतीस रुपये दालगन चौपन्न अठ्ठावन्न रुपये अठ्ठावन्न एकोणजार साठ एकसष्टासष्ट त्रेसष्ट चौसष्ट रुपये पासष्ट रुपये सासष्ट रुपये सदुसष्ट रुपये अडुसष्ट रुपये एकोणसत्तर सत्तर रुपये सत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर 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 रुपये चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर रुपये एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये त्र्याऐंशी त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी रुपये सत्याऐंशी रुपये सत्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये लाड रेगण सत्त्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी एकोण नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये ब्याण्णव त्र्याण्णव रुपये चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव रुपये शहाण्णव शहाण्णव रुपये शहाण्णव रुपये लाड्रायगन नव्वद एक्याण्णव त्र्याण्णव रुपये शहाण्णव सत्त्याण्णव अठ्याण्णव नव्याण्णव रुपये शंभर शंभर एकशे पाच एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये